नमस्कार, मी विशाल जनार्दन घोडेकर, ओंकार हायटेक नर्सरी, घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आम्ही टोमॅटो, मिरची, वांगी, कोबी, फ्लॉवर, कलकत्ता झेंडू, त्याचप्रमाणे स्ट्रॉबेरीची सुद्धा रोपे आम्ही बनवतो. त्याचप्रमाणे आम्ही गार्डनिंगची पण पेरू वगैरे, फळझाडे, फुलझाडे, शोभिवंत झाडे याची रोपं पण आमच्याकडं मिळतात. आमची रोपे खेड, आंबेगाव, जुन्नर ह्या 3 तालुक्याव्यतिरिक्त पुणे जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा आपण रोपं देतो. स्ट्रॉबेरीची रोपंसुद्धा आपण MP, UP या ठिकाणी पाठवत असतो. नर्सरी व्यवसायामध्ये आम्ही जवळजवळ 10 वर्षापासून काम करतो आहे आणि नर्सरी व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे Tray. ज्याप्रमाणे कोकोपीट, सीड्स, त्याप्रमाणे ट्रेसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर 10 वर्षापासून आम्ही याच्यामध्ये काम करतो आहे आणि आता गेले 2 वर्षापासून मुक्ताई सिडलिंग ट्रे यांचे Tray आम्ही आता वापरतो आहे. तर यांच्या ट्रेची क्वालिटी म्हणजे इतरांच्यापेक्षा आम्हाला चांगली वाटली. Tray वाहताना वगैरे काही फाटत नाही. उन्हात आपण हार्डनिंगला रोपं जास्त काढत असतो, त्याच्यामुळे Tray खराब होतात, परंतु यांचे Tray आम्हाला चांगले वाटले. आता याच्यामध्ये भरपूर प्रकार असतात. त्याच्यामध्ये 70, 102, 126, कलकत्त्यासाठी आता मोठा 126 वापरतो आम्ही. परत स्ट्रॉबेरीसाठी मोठा 70, ऊसासाठी 70चा Tray वापरत असतो. आता यांच्याकडे सर्व प्रकारचे Tray अवेलेबल आहेत. तर आता हे सर्व प्रकारचे Tray आपल्याला लागत असतात. इमर्जन्सी कोणत्याही प्रकारच्या ट्रेचे आपल्याला जशी रोपांची ऑर्डर येईल त्याप्रमाणे आपल्याला Tray लागत असतात. तर यांची सर्व्हिस एकदम क्विक आहे. जर आपल्याला समजा 10 बंडल जरी लागत असले तरी ते आपल्याला पोच करतात वेळेत. सुरुवातीला थोडे प्रॉब्लेम व्हायचे का आपल्याला त्या प्लॅन्टवर आणायला लागायचे, परंतु आता यांची डायरेक्ट पोच सर्व्हिस असल्यामुळं बराच वेळ वाचतो आहे, त्याच्यामुळं चांगली सर्व्हिस आहे यांची. आणि चंद्रकांत आडसरे यांनी हे ट्रेचं चालू केल्यामुळं आजूबाजूच्या नर्सरीवाल्यांसाठी चांगलाच फायदा झालेला आहे आणि इतर नर्सरीवाल्यांनीसुद्धा यांचे Tray वापरावेत अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.